नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की ट्रेड ॲप कसा वापरणे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की माझ्याकडे Guru Trade 7 हा नावाचा एक ॲप आहे आणि या ॲपमध्ये मी 100 रुपये हरलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा ॲप यूज कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. हा पहिला म्हणजे हा ॲप ओपन करायचा. हा एक ट्रेडचा ॲप आहे. तर फक्त आपल्याला एवढंच बघायचे आहे. इथं तुम्ही बघू शकता रिअल अकाउंट आणि इथं तुम्ही बघू शकता की इथं आणि इथं तुम्ही बघू शकता डेमो अकाउंट म्हणून. तर एवढंच फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं मित्रांनो की हे बघा, तुम्हाला सांगतो. आता ही जी लाईन आहे ही तुम्ही बघू शकता की खाली चालली आहे. तर ही खाली जाणार की वर जाणार एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे. जर ही लाईन खाली जाणार असेल तर पुट म्हणून इथं तुम्ही बघू शकता बाजूला ऑरेंज कलरचं जे बटन दाखवले ते दाबायचे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ही लाईन वर वर जाणार तर तुम्हाला कॉलचं बटन दाबायचं, म्हणजे वरच्या साईडला. यांना होतं काय, जर तुम्हाला असं वाटतं की आता ही लाईन वर वर वरच जाईल आणि जर तुम्ही कॉलचं बटन जर दाबलं तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत, पैसे वाढून मिळणार. आणि जर तुम्हाला वाटलं की आता मी वर वर ही जी लाईन आहे ती वर वर जाते आणि मी चला कॉलचं बटन दाबलं आणि समजा तुमचा लक चुकीचा निघाला आणि जर ती खाली खाली गेली तर तुमच्या खात्यावरचे पैसे संपणार आहेत. म्हणजे समजा समजा 100 रुपये भरून तुम्ही यात एंटर करू शकता, म्हणजे 100 रुपये थोडे थोडे 20-20 कट होणार, 20 रुपये 20 रुपये अशा प्रकारे कट होणार आहे ते. इथं तुम्ही बघू शकता इथं इन्व्हेस्ट 20 लिहिले आणि इथं बघू शकता तुम्ही टाईमपास सेकंडचा लिहिलं. तर आता मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. आता बघा, मला वाटतं हे वर जाईल, मी कॉलचं बटन दाबलं, हे बघा हे 20 रुपये आले याचा अर्थ अशा प्रकारे. पुन्हा मला वाटलं की वर जाईल, कॉलचं बटन दाबले, बघा मला पुन्हा 20 आले. आता मला वाटलं खाली जाईल तर मी पुढचं बटन दाबतो, हे बघा माझे 20 रुपये गेले अशा प्रकारे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ॲप आहे. मी याच्यावर 100 रुपीज मित्रांनो मी हरलो आहे, त्याच्यामुळं मला तर हे ट्रेड नाही करायचं आहे. आणि जोवर मी शिकत नाही ना मित्रांनो तोवर मी ह्याच्याकडं बघणार पण नाही, कारण हा मी डेमो अकाउंटवर खेळतो. वर लिहिले ते 10,015, 10,15,000 लिहिले इथं डिपॉझिट रिअल मनी म्हणून. आता ते काय मला पण जास्त यातलं जास्त नॉलेज नाही मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता न्यूजचा ऑप्शन आहे, त्यानंतर इथं हेल्पचा ऑप्शन आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकता ट्रेडचा ऑप्शन आहे, त्यानंतर हिस्ट्री आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता असे म्हणजे त्यानंतर मी माझं अकाउंट आहे. अशा प्रकारे balance, deposit, transaction status, about, tutorial setting असे बरेच ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा Guru trade मला म्हणजे मी बरेच अशा ॲप्लिकेशन बघितली, पण Guru trade असा सोपं वाटला मला. आपलं म्हणजे जास्त किचकट असा नाही, पटकन असा ॲप आहे की कॉल करू शकतो, पुट करू शकतो. म्हणजे आपल्याला वाटलं की बाबा वर जाते तर पुट कॉलचं बटन दाबलं आणि खाली येणार असेल तर पुटचं बटन दाबलं, एकदम सोपं आहे. तर म्हणजे थोडे थोडे पैसे वाढले पण होते, पण त्यांनी सांगितलेलं की अमाऊंट तुमची 1000 झाली पाहिजे, इतके झाले पाहिजे तरच तुम्हाला ते पैसे मिळणार. म्हणजे असं नाही की मी आता समजा आता मी समजा 100 रुपये भरले आणि मला समजा 200 रुपये झाले तर मला मिळेल, असं नाही मित्रांनो. 1000 रुपये झाले पाहिजेत. त्यांचं ते सांगतात की मॅक्सिमम तुमच्या अकाउंटमध्ये 4-5 हजार रुपये किंवा 4000 रुपये, 2000 रुपये, समजा 1000 रुपये एवढं तयार झालं पाहिजे, तेवढं तुम्ही या ट्रेडमधनं कमवलं पाहिजे, तरच तुम्हाला ते पैसे मिळणार, नाही तर मिळणार नाही. तरच तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये ते घेऊ शकता, विड्रॉल करू शकता. तर मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण समजला असेल. आणि मित्रांनो, माझ्यासारखी चूक तुम्ही करू नका. पहिले तुम्ही डेमो अकाउंटवर खेळा, प्रयत्न करा आणि मग 100 रुपीज लावा आणि मग बघा, तुम्हाला जर वाटत असेल तर तुमच्या रिस्कवर. मी म्हणत नाही की मी आहे म्हणून, म्हणजे मी सांगतो म्हणून तुम्ही करा असं म्हणत नाही. जर तुमच्यापाशी अमाऊंट असतील तर तुम्ही करा, नाही तर करू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात अशा नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.